चंद्रनाडीला सगळ्यांनी ॲक्टिवेट केलेलं आहे. चंद्राचा संबंध शरीरामधल्या जलतत्वाशी. ज्या ज्या वेळेस अमावस्या असते, पौर्णिमा असते, त्यावेळेस शरीरामध्ये विविध हालचाली व्हायला लागतात. आपण भावनिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी चंद्रनाडीला ॲक्टिवेट करणं खूप गरजेचे आहे. आपल्या मनाचा कारकग्रह चंद्रग्रह, त्याचे खूप आभार मानायचे. बंद डोळ्यांमधून पौर्णिमेच्या सुंदर चंद्रबिंबाला बघण्याचा प्रयत्न करा. या चंद्राला डोकं टेकवून मनापासून नमस्कार करायचा आहे. ओम सोम सोमाय नमः. दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून तुम्ही दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. शरीरामधले दुसरे महत्त्वाचे चक्र स्वाधिष्ठान चक्र, ज्याचा संबंध आहे पंचतत्वामधील जलतत्वाशी, चंद्रग्रहाशी. डोळे सावकाश मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. दीर्घ श्वास सोडा. आता दीर्घ श्वास घ्या. आता बंद डोळ्यांमधून आज्ञाचक्रामधनं श्रीकृष्णांना बघण्याचा प्रयत्न करा. या पूर्ण विश्वाचे चलनवलन ज्यांच्यामुळे होत आहे असे साक्षात श्रीकृष्ण यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला भगवंताचे. कल्पना करा, या ब्रह्मांडाची जेव्हा उत्पत्ती झाली तेव्हा त्या ब्रह्मांडातील आपण एक सूक्ष्म असा भाग.
पवित्र मनुष्य योनी, ज्या मनुष्य योनीद्वारे आपल्याला लक्षात येते की नक्की कुठली कर्म करायची ज्याद्वारे या पवित्र मनुष्य जन्माचे कल्याण होईल. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे, श्रीकृष्णांचे. श्रीकृष्णांनाच अतिशय प्रिय असलेली वनस्पती तुलसी, तिला डोकं टेकून मनापासून नमस्कार करायचा आहे. साक्षात भगवंताचा वास ज्याच्यामध्ये आहे अशी तुलसी ही सुंदर वनस्पती, औषधी गुण गुणधर्म असलेली ही वनस्पती, तिचे खूप आभार मानायचे, जिच्याद्वारे सगळ्या नकारात्मक ऊर्जा शोषल्या जातात. कल्पना करा, साक्षात तुलसीचे झाड तुमच्या दारासमोर आहे, त्याची पूजा तुम्ही करत आहात. खूप आभार मानायचे तुलसी ह्या पवित्र वनस्पतीचे. आता कल्पनेमधून केशरी रंगाचे सहा पाकळ्यांचे फूल तुलसी, जिला आपण माता संबोधतो, तिला तुम्ही अर्पण केलेले आहे. मानसपूजा तुम्ही तुलसीची करत आहात. मनोभावे तुम्ही तुपाचा दिवा लावलेला आहे, हळद कुंकू अर्पण केलेले आहे. खूप आभार मानायचे तुलसी माताचे. ओम तुलसी माता देवी नमो नमः. एक संरक्षक कवच आपल्या घरातल्या लोकांसाठी, आपल्यासाठी. खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. तुलसी ह्या पवित्र वनस्पतीद्वारे जणू साक्षात भगवंत आपल्या समोर आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देत आहेत. या कलियुगामध्ये प्रचिती आपल्याला जर घ्यायची असेल दैवी अनुभवांची, तर अशी ही तुलसी माता ज्यावेळेस आपल्यावर संकट येतात त्यावेळेस ते संकट ती स्वतःवर ओढून घेते आणि ती कोमेजते. अशा ह्या तुलसी देवीचे खूप आभार मानायचे.
आता कल्पना करायची शरीरामधले दुसरे चक्र स्वाधिष्ठान चक्र, या ठिकाणी चक्राकाररित्या केशरी रंगाची ऊर्जा चक्राकाररित्या फिरत आहे, ज्याद्वारे ह्या चक्रामधल्या प्रत्येक अवयवाला ऊर्जा मिळत आहे. अतिशय महत्त्वाचे अवयव आपल्या दोन्ही किडन्या, ज्याद्वारे शरीरामधले नको असलेले पदार्थ बाहेर फेकल्या जात आहेत. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे, ज्याद्वारे शरीरामधले विजातीय पदार्थ बाहेर फेकल्या जात आहेत. दिवसेंदिवस आपले शरीर एकदम सक्षम होत आहे. नको असलेल्या विचारांना पण आपण पूर्ण आहुती दिलेली आहे. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत बीजमंत्राचं उच्चारण करायचे. वम वम वम. विविध नातेसंबंधांशी, भावनांशी संबंधित असलेले हे चक्र. आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्याला भरपूर नातेवाईक आहेत, बहीण आहे, भाऊ आहे, विविध नातेसंबंध. या प्रत्येक पवित्र नात्यांचे खूप आभार मानायचे. बंद डोळ्यांमधून आपल्या आईवडिलांना बघा, ज्यांच्यामुळे वंशावळ सुरू झालेली आहे, त्या आई वडिलांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्याला पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे, ज्यांच्या पुण्याईमुळे reiki ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे आपल्या आई वडिलांचे. मातृदेवो भव, पितृदेवो भव. देवांना आपण बघितलं नाहीये, पण आई वडिलांच्या स्वरूपामध्ये साक्षात भगवंत ज्यांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत, देत आहेत. खूप आभार आपल्या आई वडिलांचे प्रत्येक क्षणाला. कार्तिक महिना सुरू आहे, साक्षात भगवंत आपल्या समोर आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. या आयुष्यामध्ये ज्या ज्या नकारात्मक ऊर्जा आपल्याकडे येत आहेत त्या नकारात्मक ऊर्जांना आपण पूर्ण तिलांजली दिलेली आहे. reiki ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. केशरी रंगाचा प्रकाश लाल प्रकाशामध्ये परावर्तित झालेला आहे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपले दोन्ही पाय, पायामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, या प्रत्येकांचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची की लाल रंगाची ऊर्जा भरभरून आपल्या दोन्ही पायांमधनं वाहत आहे.
जणू साक्षात भगवंतांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. ओम सोम सोमाय नमः. चंद्रग्रहाचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा हे या चक्रावर विराजमान झालेले आहे. त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत, ज्यांच्यामुळे नकारात्मक ऊर्जा पूर्ण नष्ट झालेल्या आहेत. आपण एक ज्योती स्वरूपामधील दिव्य आत्मा आहोत. हे शरीर नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. आत्म्याच्या स्वरूपामधील दिव्य ज्योत तिला आपण जागरूक ठेवत आहोत. ज्योती स्वरूपामधील आपल्या पूर्वजांचे, आई वडिलांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. मातृदेवो भव, पितृदेवो भव. त्यांचे अनंत उपकार आपल्यावर आहेत, जे आपण फेडू शकणार नाही. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर आपण चाललेलो आहोत. संस्कार खूप महत्त्वाचे. आपल्या आई वडिलांचे जे संस्कार आपल्यावर झालेले आहेत त्या संस्कारांचे खूप आभार मानायचे. फक्त चांगल्याच विचारांना आपण ग्रहण करत आहोत. परत दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि अगदी सावकाश श्वास सोडत बीजमंत्रांचं उच्चारण करायचंय. लं वं शं शं सं आपण खूप भाग्यवान आहोत. भगवंताची कृपा आपल्यावर आहे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे शरीरातल्या प्रत्येक सक्षम अवयवांचे, ज्यांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. आता कल्पना करायची की लाल रंगाचा प्रकाश हा परावर्तित पिवळ्या प्रकाशात झालेला आहे. मणिपूर चक्र, ज्याची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी, त्यांचे सुंदर असे स्वरूप विठोबा रखुमाई यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. जय जय विठोबा रखुमाई. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुलसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चहु वेदे जाण. खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. फक्त कर्म करत राहा विना अपेक्षा. ज्या कर्माचा हिशोब ह्या जन्मातच होत आहे, या कर्माचा उल्लेख पवित्र ग्रंथ भगवद्गीतेमध्ये लिहिलेला आहे. जेव्हा सातत्याने आपण चांगले कर्म करत असतो, चांगलेच विचार हे पण एक प्रकारचे कर्म. फक्त चांगल्या विचारांना आपण ग्रहण करत आहोत. आपल्याद्वारे कोणाचे कल्याण होऊ दे हा विचार आपला एकदम ठाम झालेला आहे. खूप आभार मानायचे.
या पवित्र मनुष्य योनीचे, आपल्या आतमध्ये असलेल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, एक महत्त्वाचा ग्रह सूर्यग्रह. बंद डोळ्यांमधून सूर्यग्रहाला बघायचे. डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. ओम ह्राम ह्रीम रोम ह्रैम रौम रहा. मित्र रवी सूर्य भानु खगपोषण हिरण्यगर्भ मरीच आदित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. साक्षात सूर्यनारायणांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. अतिशय प्रभावी असलेल्या आदित्य हृदय स्तोत्र, जे सूर्यनारायणांना अतिशय प्रिय आहे. खूप आभार मानायचे ह्या पवित्र स्तोत्राचे, सूर्यग्रहाचे, सूर्यनाडीचे, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार विठोबा रखुमाईंचे. बंद डोळ्यांमधून विठोबा रखुमाईंना बघा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार म्हणायचे. रमद्वारे रम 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 लख पिवळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. जणू साक्षात सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र याला आपण ऊर्जा देत आहोत. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप श्री हनुमानजी जे चिरंजीवी आहेत त्यांची प्रचिती आपल्याला मिळत आहे. हनुमानजींना आज्ञाचक्रातनं बघायचंय, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची की हिरव्या रंगाचा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. वायुतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, शरीरात कार्यरस कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू ज्यांचे नियंत्रण श्री हनुमानजींद्वारे होत आहेत. खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम यम. खूप आभार मानायचे सक्षम अनाहत चक्राचे, सक्षम वायुतत्वाचे. सावकाश दोन्ही हात मानेच्या मध्यस्थानी ठेवा. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणेच वागणे, त्याप्रमाणेच बोलणे, ज्याद्वारे ह्या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. खूप आभार आपल्या स्वतःचे, या पवित्र मनुष्य जन्माचे. हमद्वारे कल्पना करायची आहे. आकाशी रंगाची ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे, ज्याद्वारे इथल्या सूक्ष्म अवयवांना ऊर्जा मिळत आहे. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग बीजमंत्रांचं उच्चारण करा. हम.
हम हम सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. सगळे रेकीचे गुरु, आध्यात्मिक गुरु यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. आपले सगळ्यात प्रथम गुरु आपली आई आणि आपले बाबा यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. मातृदेवो भव, पितृदेवो भव. आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्या आध्यात्मिक गुरूंचे आपल्याला मार्गदर्शन मिळत आहे. दत्तगुरु महाराजांना आज्ञाचक्रातनं बघा, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. दत्तगुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. खूप आभार आपल्या गुरूंचे. प्रत्येक क्षणाला पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार आपल्या आतमध्ये असलेल्या पवित्र आत्म्याचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडामधील विविध ऊर्जेला ग्रहण करण्याचे प्रवेशद्वार म्हणजे आपले टाळूचे ठिकाण.
खूप आभार मानायचे सहस्त्रहार चक्राचे. शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करा. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर, पंचतत्वांचे खूप आभार मानायचे. पृथ्वी, जल, अग्नी, आकाश, वायू यांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ज्या ठिक ज्यांच्या ठिकाणी आहेत पवित्र धार्मिक स्थळे, या धार्मिक स्थळांचे खूप आभार मानायचे. या पवित्र नद्यांचे खूप आभार. ओमद्वारे. ओम नमः शिवाय. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे, आपल्याद्वारे इतरांना मिळत आहे. खूप आभार या.